मनसेकडून गोरेगाव पश्चिम रेल्वे स्टेशन समोर हिंदी सक्ती विरोधात मनसेचे आंदोलन आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. मनसे नेत्यांनी मुंबई आणि महाराष्ट्रात हिंदी सक्ती अंमलबजावणी करू देणार नाही असं देखील सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
की आम्ही कुठलाही मराठी भाषेचा झालेला अपमान सहन करणार नाही. त्याचाच आज निषेधार्थ आम्ही आज त्याचाच समर्थन करण्यासाठी आम्ही आज इथे तुमच्यासाठी गोरेगावात राहणाऱ्या सर्व मराठी बांधव जरी अमराठी असले तरी.
आज गोरेगाव इथे आपण आहोत. आपल्यासोबत कुणाल माईनकर सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही बोलत असं आपण जे आंदोलन घेतले आहात त्याबद्दल काय म्हणजे आपली प्रतिक्रिया काय?
हे जे वाक्य आहे, साहेबांनी जे निवेदन काढलंय त्याच्यामधलं हे वाक्य आहे त्यांचं की आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. इकडे कोणत्याही भाषेला विरोध करणं असा विषयच नाही. प्रत्येक भाषेच्या जडणघडणीमध्ये ती तयार होण्यामध्ये अनेक वर्षानुवर्षांचे संस्कार आहेत, हजारो वर्षांचे संस्कार लागतात त्याला. म्हणून कोणत्याही भाषेला विरोध करणं हा आमचा काही काम नाही आणि आम्ही करतही नाही होत. पण कोणती गोष्ट सक्तीची करणं, या राज्याची भाषा मराठी आहे, इकडे फक्त मराठीचीच सक्ती चालेल हा आमचा ठासून सांगणारा मुद्दा फक्त आहे. दुसरा भाषेला विरोध करणं असं नाहीये. शेवटी जी भाषा कोणाला निवडायची असेल मराठी सोडून इतर, त्यांनी त्यांनी निवडावी, ती शिकावी, त्याला कोणता विरोध नाहीच आहे ना.
एकूण 12 राज्यामध्ये हिंदी सक्ती नाही, पण महाराष्ट्रात काय राजकारण आपल्याला वाटतंय का?
अगदीच राजकारण दिसतंच आहे त्याच्यामध्ये, कारण की ही जर सक्ती करायची, उत्तर प्रदेशमधली तिसरी भाषा कोणती आहे मग? जर इंग्रजी आणि हिंदी ते घेणार असतील तर तिसरी भाषा मराठी शिकवतायत का ते? कुठली इतर भाषा शिकवतायत का? तसं नाहीये. इकडे ते राबवायचं, इकडे आम्ही सगळ्या गोष्टी चालून घेतात आमची लोक, म्हणून आमच्यावर लादायच्या त्या गोष्टी, इकडे प्रयोग करून बघायचा आणि मग प्रयोग पूर्ण बाकी सगळ्या ठिकाणी चालू शकतो. मग
भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे की हिंदी राष्ट्रभाषा आहे, त्याबद्दल आपले काय म्हणणं?
मला खरंच सांगावं असं वाटतं की एकतर त्यांचं ज्ञान थोडंसं कमी दिसतं याच्यामध्ये, त्यांची माहिती थोडीशी कमी आहे किंवा संविधान तरी वाचलेलं नाही. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, या देशाला कोणतीच राष्ट्रभाषा नाही, या देशाला सगळ्या राजभाषा आहेत. 22 संपर्क भाषांपैकी एक भाषा हिंदी आहे, मराठी त्याच्यामध्ये आहे. म्हणून या देशाला कोणतीही राष्ट्रभाषा नाही. दुसरा राहिला, अनेक त्यांचे नेते आहेत, ते म्हणतात की मनसेच्या लोकांनी राजसाहेबांनी अभ्यास करून बोलावं, त्यांच्या नेत्यांनी अभ्यास करून बोलावं, त्यांना माहिती नाही की राष्ट्रभाषा नाही म्हणून या देशाला.
तर हिंदीला सक्ती, हिंदीला विरोध नाही, पण हिंदीसाठी जे सक्ती आहे त्याला मनसे विरोध करत आहे. कॅमेरा पर्सनचा मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
अमरावतीचे सुपुत्र माजी दिवंगत राज्यपाल रा. सु. गवई यांचे पुत्र भूषण गवई देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून 14 मे रोजी शपथ घेणार आहेत. यावर भूषण गवई यांचे लहान बंधू डॉक्टर राजेंद्र गवई व बालमित्र रूपचंद खंडेलवाल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एक नगर परिषदेच्या शाळेत शिकणारा मुलगा इतक्या मोठ्या पदावर जाऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलंय असं राजेंद्र गवई यांनी सांगितलंय.
भूषण गवई यांचे बालमित्र रूपचंद खंडेलवाल यांनी देखील त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत ते अत्यंत मनमिळाऊ साधे व्यक्ती आहेत, इतक्या मोठ्या पदावर जाऊन सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींची आठवण ते ठेवतात, त्यांचा मला अभिमान असल्याचं खंडेलवाल यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विक्रम ढोके यांनी.
श्री भूषण गवई आज देशाचे सरन्यायाधीश होत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. ते अत्यंत मनमिळाऊ व खूप साधेपणाने राहणारे त्यांची शिकवण होती लहानपणापासून. ते अत्यंत फेजपुरासारख्या स्लममध्ये लहानपणापासून ते मोठे झाले. अत्यंत गरीब परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण महानगरपालिका शाळेत झालेला होता. आणि ते आजही एवढे नरम आहे की एक दिवसाची खूप आठवण मला आहे, माहीत आहे की ते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश झाल्यानंतर त्यांचा एक दिवस मला फोन आला. त्यांनी मला असं म्हटलं की भाऊ म्हणे ते एक चपराशाची आई वारली, त्याला तू स्वतः त्या मयतीमध्ये जाय आणि त्यांना 5,000 रुपयाची मदत पण कर. आणि एवढ्या लहान लहान गोष्टीची याच्या उच्च पदावर असताना ते लहान लहान गोष्टीची आठवण ठेवतात आणि गरीबचे गरीब माणसाला ते मदत करतात. त्यामुळे त्या माणसाचं मन खूप हे आहे असं दिसते. नेहमीच असे किती प्रसंग आहे माझ्याकडे त्याचे की ते खूप लहान लहान गोष्टीकडे त्यांचं खूप बारीक लक्ष असते. धन्यवाद.
सरन्यायाधीश पदाची शपथ घेत आहे. एक तुमचा एक मोठा भाऊ म्हणून कसा अभिमान वाटतो तुम्हाला, काय सांगणार?
मोठा भाऊ म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे, त्यांच्या मेहनतीमुळे आणि त्यांच्या चिकाटीमुळे हे सगळं काही घडलं. अतिशय अप्रतिम अशी बुद्धी त्यांना प्राप्त झालेली आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण फ्रेजरपुरा गदेघाट अमरावती येथे झालं. त्याच्यानंतर सातवीमध्ये इंग्लिश मीडियममध्ये त्यांनी होली नेम हायस्कूल मुंबईला येथे ॲडमिशन घेतली. एक मराठी मीडियमचा मुलगा सरळ सातवीमध्ये इंग्लिश मीडियममध्ये प्रवेश घेतो, त्यांना झेपेल का अशा प्रकारची चर्चा संपूर्ण शाळेमध्ये होती, कारण की मी त्याच शाळेमध्ये शिकलो. परंतु त्यांना झेपलं आणि त्याचबरोबर पहिल्या क्रमांकाने ते पास झाले. तेव्हा अतिशय अप्रतिम अशी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे आहे. एक मोठा भाव म्हणून माझी आणि माझ्या लहान बहिणीची त्यांनी नेहमी, म्हणजे आमचे वडील आई हे राजकारणात असल्यामुळे नेहमी प्रवास करत असत, तर ते जेव्हा प्रवास करत असेल तेव्हा आमच्या दोघांचेही सांभाळ ते करत होते. 10 वर्षापूर्वी आमचे वडील पिताश्री दादासाहेब रासू गवई यांचे निधन झालं. त्याच्यानंतर ज्या दादासाहेबांची जी पोकळी आहे, म्हणजे आम्हाला दोघांना तर सांभाळलंच, पण त्याचप्रमाणे दादासाहेबांचे भाऊ बहीण म्हणजे आमचे काका, आमचे आत्या, आतेभाऊ, मामेभाऊ या सगळ्यांकडे त्यांचं लक्ष असते. त्यांच्या संकटात ते धावून जातात.
आणि सगळ्यात शेवटी मी एकच सांगेल की सामान्य म्युन्सिपाल्टीच्या स्कूलमध्ये तुडक्या मोडक्या शाळेमधून त्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात केली. एक नवीन संदेश त्यांनी या देशाला दिला की आज जे लोक महागड्या स्कूलमध्ये जातात, डोनेशन देण्यासाठी धडपड करतात, त्यांनी आज अशा प्रकारचा संदेश दिला की एका तुडक्या मुडक्या शाळेतून सुद्धा सरन्यायाधीश या पदापर्यंत व्यक्ती पोचू शकतो. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमचे पिताश्री दादासाहेब गवईंनी पुढे नेले, पण आमचे बंधू भूषणजी गवई त्यांचे विचार त्यांनी ते खरे करून दाखवले. त्यांच्या या कारकिर्दीला मी यश चिंतितो. जय भीम.
यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष निवासी कराटे प्रशिक्षण शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित ॲडव्होकेट सीमा तेलंगे यांनी महिलांच्या हक्कावर सखोल आणि प्रभावी मार्गदर्शन केलंय. शिबिराच्या पहिल्याच दिवशी हजारो युवतींच्या उपस्थितीत बोलताना त्यांनी भारतीय संविधानात महिलांना मिळालेल्या मूलभूत अधिकारांबद्दल माहिती दिली आहे. त्यांनी घरेलू हिंसाचार प्रतिबंधक कायदा, कार्यस्थळी लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा, बलात्कारासंबंधीची कलमे आणि त्यावरील कायदेशीर प्रक्रिया, पॉक्सो कायदा तसेच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधताना महिलांनी काय खबरदारी घ्यावी यासारख्या अनेक महत्त्वाच्या विषयांवर सुलभ आणि प्रभावी भाषेत मार्गदर्शन केलंय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी. सध्या उमरखेड तालुक्यात पाणी टंचाईने तीव्र स्वरूप धारण केलंय. पैनगंगा नदीपात्रात पाणी नसल्याने नदीकाठावरील गावांचा तसेच जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न जटिल बनत चाललाय. याबाबत प्रशासनाने गंभीर दखल घेत स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बैठक घेऊन पाणी प्रश्न सोडवणार असल्याचे आमदार किसन वानखेडे यांनी यावेळी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोळकर यांनी. चक्रवर्ती सम्राट अशोक चॅरिटेबल ट्रस्ट तथा जेतवन महिला धम्म प्रसारक मंडळाच्या वतीने राजे संभाजीनगर येथे महापुरुष संयुक्त जयंतीनिमित्त भव्य प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला 18 पगड जाती धर्मातील बहुजन बांधवांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक बाळासाहेब गावंडे यांची उपस्थिती लाभली होती. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोळकर यांनी.
यवतमाळ आणि वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी प्रमुख ॲडव्होकेट बैराम मुटकुळे, तालुका प्रमुख सतीश नाईक यांसह अनेकांची उपस्थिती होती. या बातमीचा आढावा दिला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोळकर यांनी. भारतीय जनता पार्टीच्या अतुल खंदारे यांनी उमरखेड राज्याध्यक्षपदी व विठ्ठल पाटील वानखेडे यांची उमरखेड तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोळकर यांनी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्रातल्या पाणी टंचाईवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यवतमाळमध्ये पाण्यासाठी गेलेल्या मुलीचा मृत्यू, नाशिकमध्ये अपघातासारख्या घटना ही जलजीवनाच्या अपयशाची गंभीर परिणिती आहे असं ते म्हणाले. शिवाय त्यांनी हिंदी सक्ती विषयावर देखील आपलं मत व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मृणालिनी भागवत यांनी.
उन्हाळा लागलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळे मुद्दे आणल्या जात आहेत. आता त्यांचे वाद निर्माण करणारे, लक्ष विचलित करणारे मुद्दे हे पुन्हा आणू नये आणि महाराष्ट्राच्या मूलभूत स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, हे एक रास्त स्वरूपाची अपेक्षा सर्वप्रथम मी व्यक्त करतो. आणि दुष्काळ आहे, एप्रिल महिना आहे, पुढचा मे महिना आहे, 30 जूनपर्यंतचा काळ हा आपण दुर्भिक्षाचा, पाणी टंचाईचा आपण सगळेजण समजत असतो, तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आहे. आणि या टंचाईच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष हे जनसामान्य माणसाच्या जीवनाकडे नाही. पाणीपुरवठा हा पहिलेच विस्कळीत होता, मात्र उन्हाळा नसल्यामुळे कुठे ना कुठे तोंड मिळवणी ही पाण्याची होत होती. मात्र आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस झपाट्याने खाली चाललेली आहे, किंबहुना पाणी शिल्लक नाही असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. आणि पाणी म्हणजे जीवन हे आपण म्हणत आलो. आता या शब्दांचा शब्द छल करून जल जीवन मिशन नावाचं एक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सोबत कुठेतरी एक योजना आखली आणि त्याचा अर्थ होता की जल आहे जीवन आहे तरच जीवन आहे आणि प्रत्येक माणसाला पाणी मिळावं असा मोठा प्रपोगंडा त्यांनी केला.
राजा उदार झाला, हाती भोपळा लागला असं आम्ही वारंवार म्हणतो. या ठिकाणी तो भोपळाही नाही लागला, तर या ठिकाणी जीवनाची तडफड जी आहे ही या सगळ्या योजनेच्या माध्यमातून येत आहेत. जलजीवन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. एका गावामध्ये 2-2, 4-4, 5-5 योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही, टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे आणि या योजनेमध्ये वारेमाप स्वरूपाचा भ्रष्टाचार हा झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश हा वेगवेगळ्या गावामध्ये आपण गेल्यानंतर हा स्पष्ट स्वरूपात दिसून येतोय. हे होत असतानाच कुठे केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं हिस्सा वाट्यावरून भांडणं झालीत की अजून कशावर झालीत माहीत नाही, मात्र 47% कट जो आहे हा केंद्र सरकारने जलजीवन मिशनवर अजून लावून आधीच जी वाईट परिस्थिती होती त्याला अधिक वाईट करण्याचंही काम या कटच्या माध्यमातून हे झालेलं आहे. याचा परिपाक म्हणून दुर्दैवी घटना घडत आहेत. यवतमाळ या ठिकाणी एक मुलगी जी आहे ती पाण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एक तशा स्वरूपाचा अपघात झाला. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये पडणं, जखमी होण्याचेही प्रकरणं समोर येत आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की 2015 ऑगस्ट 2024 पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही आणि विहिरीमध्ये लाडक्या बहिणींना विहिरीमध्ये उतरून पाणी कशा पद्धतीने भरावं लागतंय हा नाशिकचा जो व्हिडिओ आहे हा सर्व माध्यमांवर फिरत आहे आणि हा व्हिडिओ साक्षात हा या जलजीवन मिशनची पोल खोलणार आहे. त्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झाला आहे याच्या पार्श्वभूमीवर एक व्हाईट पेपर जो आहे हा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करावा की किती पैसा आला, किती खर्च झाला, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती या निधीचा विनियोग झाला याचा एक चिठ्ठा हा लोकांपर्यंत आला पाहिजे. अनेकांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागितली, मात्र सरकार ही चाल ढकल करत आहे. तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून हा जो पेपर आहे तो पब्लिश करावा ही आमची मागणी आहे. तर दुसरीकडे जे भाजपचे प्रवक्ते आहेत भंडारी यांनी एक नवीन एक शोध लावला आहे आणि त्या शोध लावत असताना जो झालेला मुंबईवर झालेला जो हल्ला आहे, जो कसाब ज्या हल्ल्यात होता त्या हल्ल्याच्या अनुषंगानं वक्तव्य करताना त्या ठिकाणी निराधार आणि बेताल स्वरूपाचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो, मात्र निषेधच करत नाही तर ताबडतोबीनं जसा त्या हेडलीला आता तिकडून प्रत्यारोपण करून आणलंय राणाला तेऊर राणाला जसा प्रत्यारोपण करून इथे आणलंय, हेडली तर अजून काही सापडत नाहीये, त्या राणाला जसं आणलंय तसंच आता या भंडारींनाही देखील ताब्यात घ्यावं. त्या राणांना अंडा सेलमध्ये ठेवलं असेल तर यांना कोणत्या तरी फंडा सेलमध्ये ठेवावं. मात्र त्यांनी जे केलेले आरोप आहेत त्या आरोपाची त्यांच्याकडून शहानिशा करावी, कारण आरोप गंभीर आहेत, त्याची शहानिशा झालीच पाहिजे. जो कट कारस्थान रचला होतं याचे लागे बांधे याचा सगळा माहिती ही भंडारींजवळ कशी आहे हे जनतेला हे कळलं पाहिजे. त्यामुळे त्यांना ताबडतोबीनं त्यांच्याकडून ही चौकशी करावी आणि ती चौकशी करत असताना अजितदादा पवार यांना देखील मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी त्या कटात होते असं म्हणण्याचा अर्थ काय होतो, तर तेव्हा अजित पवार जे आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र होते, अजितदादा पवार हे मंत्रिमंडळाचा भाग होते आणि याचाच अर्थ काय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती म्हणजे अजितदादाही त्या कटात सहभागी होते. आपल्या मंत्रिमंडळातले बरेचसे मंत्री जे आहेत तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनाही मंत्री त्याच्यातून बडतर्फ करावं. याचा अर्थ जो आहे तो अजितदादा पवारही त्या कटात सहभागी होते असा त्याचा जो एक गंभीर अर्थ आहे तो अर्थ मतीत अर्थ देखील त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याची ताबडतोबीनं शहानिशा करावी आणि त्या संदर्भामध्ये सरकारनं हा खुलासा करावा. आणि राष्ट्राची काळजी आहे आणि राष्ट्रहित खूप जे सांगणारी जो भाजप आहे तो आव आणते का खरं ते सत्य बोलतात आहे का असत्य बोलून अधर्म सांभाळत आहे, हे ताबडतोबीनं महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. तिसरा विषय जो आहे तो मराठीच्या अनुषंगाने आहे. मराठी ही पहिल्या वर्गापासून जी लागू करण्याचा एक चुकीचा निर्णय नव्हे तर बंच ऑफ थॉट जे गोळवलकर गुरुजींचं पुस्तक आहे त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी ही देवेंद्रजी फडणवीस हे करत आहेत. भारताच्या संविधानात जे जे लिहिलेलं आहे ते बाजूला ठेवत आहेत आणि त्यांचा आयडिया ऑफ इंडिया आणि भारताच्या संविधानाच्या सोबत खिलवाड करत असल्याचं एक गंभीर प्रकरण हे मराठी भाषेचा द्वेष आणि मराठी भाषेला कुठेतरी खाली लेखण्याचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न जो देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून होत आहे तो निर्णय त्यांनी वापस घ्यावा. मागच्या Patrakar Parishad एत आम्ही त्यांना विनंती केली होती की हा निर्णय त्यांनी वापस घ्यावा. आता कुठेतरी युटर्न घेतल्याच्या अनुषंगानं काही माहिती मिळतीये, मात्र तो युटर्न नाही. ते म्हणतात हिंदी नाही, हिंदीच्या सोबत गुजराती शिका, ही भाषा शिका, ती भाषा शिका. अहो, मुळात जो विषय आहे तो हिंदीच्या सक्तीचा आपण का करत आहात? विषय सक्तीचा आहे आणि हिंदी जी आहे या हिंदीचं स्वागत आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीचं आपण स्वागत केलंय. जो जुना आपली व्यवस्था होती ती पहिले वर्गापासून मराठी होती. त्यानंतर रामकृष्ण मोरेजी जेव्हा शिक्षण मंत्री होते तेव्हा इंग्लिशचा मोठा दबाव आला आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये इंग्लिशवर आपण मजबूत झालो पाहिजे ही भावना होती. पालकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती, समाजाची मोठ्या प्रमाणात मागणी होती, म्हणून आपण दुसरी भाषा इंग्लिश जी पाचव्या वर्गापासून होती आपण ठेवली. आता दोन भाषा ऑलरेडी आपल्या जवळ आहेत.
आता त्या ढाच्यातून पाचव्या वर्गात गेल्यानंतर हिंदी भाषा होती, आठव्यानंतर आल्यानंतर संस्कृत होती. मात्र आता जे गुजरातमध्ये जे केलं नाही ते देवेंद्र फडणवीसजी हे आता महाराष्ट्रात करत आहे. अहो पहिले गुजरातमध्ये करा. गुजरातमध्ये हिंदी लागू करण्याचं, सक्ती करण्याची भाषा ते करत नाही, कारण गुजराती त्यांना कुठेतरी ही प्रिय आहे आणि मराठी ज्या भाषा जिथे आहे त्या ठिकाणी आपण सक्ती करता हे संपूर्णतः चुकीचं आहे. गुजरातमध्ये मराठी ही गुजराती जी आहे ही गुजरातमध्ये पहिलीपासून आहे, तिसरीमध्ये इंग्लिश आणलेली आहे, चौथीमध्ये कुठेतरी संस्कृत आणलेली आहे, पुढे जाऊन हिंदी आणलेली, तिथे हिंदीचा क्रमांक एवढ्या उशिरा आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या वर्गापासून आपण सक्ती करता हे संपूर्णतः चुकीचं आहे. त्यामागचं कारस्थान जे आहे ते शुद्ध स्वरूपाचं कारस्थान आहे. हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र हा आग्रह जो भाजपने चालवला आहे याचा अर्थ काय की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी राज्यमुद्रा होती त्या शिवाजी महाराजांच्या राज्यमुद्रेत मराठी जी आहे ती आपल्याला मान्य नाही का? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. आमची ज्ञानेश्वरी जी आहे ही मराठीत आलेली, आमचं पसायदान मराठीतलं आहे, हे आपल्याला चालत नाही का? आपल्याला हिंदीचा एवढा जो कळवळा आलाय याच्या मागचं जे तत्वज्ञानाचं कारण, जे फिलॉसॉफिकल रिझन आहे हे महाराष्ट्राच्या पुढे आलं पाहिजे. आणि हे पुढे येत असताना पहिल्या वर्गात तीन तीन भाषा आपण कोंबताय, जे अशास्त्रीय आहे आणि अशा अशास्त्रीय पद्धतीने आपण वागून मुलं ही शाळेतच कच्ची राहिली पाहिजे. मुलांना ते जे बोलतात तीच भाषा ही कळली पाहिजे. याचं जे कारस्थान देवेंद्र फडणवीसांनी जे रचलेलं आहे याच्यातून त्यांना अर्धी कुठेतरी त्यांनी आज जो घुमजाव केला आहे तो योग्य नाही. त्यातून त्यांनी हा लादलेला जो निर्णय आहे आणि सक्तीचा, त्यांना कोणाला कशाची सक्ती करण्याची खूप आवड आहे, त्यांनी या बाबतीत तरी मराठी भाषेच्या बाबतीत कुठेही त्यांनी खिलवाड करू नये आणि हिंदी भाषेची जी सक्ती पहिल्या वर्गापासून केलेली आहे हा निर्णय त्यांनी संपूर्णतः हा निर्णय वापस घ्यावा ही आमची त्यांच्याकडून मागणी आहे.